घेतली बघा दोन.
यायच्या आधी.
लगा इसका सर कुठं गेला? होय, देंगे, देंगे, हो का? मित्रांनो, पूजाला पाळण्यात फिरायला आलोय. आज म्हणलं पूजाला पहिल्यांदा सुरुवात या डान्सिंग. काय इसका नाम काय? डान्स आहे ना? ब्रेक डान्स आहे ना? ब्रेक डान्स तर उधर लिखा आहे ब्रेक डान्स. तर मित्रांनो, आम्ही बसलोय या डबड्यात. तिला काय म्हणलं माहिती आहे मी? धरून बस, मला पडली म्हणजे प्रॉब्लेम नको, मला नीट धर, पिऊन नको मी आहे तोपर्यंत.
तुम्हाला सांगू का, मला लहानपणापासून ह्यात बसायची सवय आहे.
हा, तरी पण मला धरून बस, मी आहे तोपर्यंत पिऊ नको तू.
गाडीला धरते, वडली तर वडली.
माणसं बिनसं आहे ते वडणूक येत लागले, पोरी बिरी बघते ती तिकडच्या. कशाला उगा मला आबरू घालवायला लागली. अगं काय अवघड आहे तुझं अगं.
वडू का? हे किती माणूस ग बाई गुणाचं असं पब्लिक बघते सगळं ना, आता इथं लाजायला लागले.
मी बेत नाही, किती बी जोरात भिंगू दे, बघायचं आहे तुला, अजिबात बेत नाही मी.
बघा, वडू का गाडी?
हा, काय म्हणजे असं भिंगल्यावर बेत नाही म्हणलं मी.
मोबाईल पकडा नाही तर जायचं उडून.
हा, बेत नाही तर.
1 2.
तर मित्रांनो, ही भिगायला लागले बरं का. मला धरून बस, मी बेत नाही, बिंदास्त धर.
म्हणजे तुम्हाला भीती वाटते म्हणून तर म्हणताय ना?
लगा हे कसं पण भिगायला लागलं. धरून.
मोबाईल
अरे मोबाईल पडला. मी बेतच नाही, मला धर तू, काही टेन्शन घेऊ नको. तर मित्रांनो, किती वेळा भिंगतोय बघा. म्हणलं नाही मी बेत नाही, धरून बस. अजून जरा धर. हा, धर तू मला. आईच्या गावात हे दमा नाही यायला का? लय पळवायला लागले, सांगितलं त्याला थांबवायला.
भीती वाटायला लागली मला लय.
मी असंच गप्प बस. लगा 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 लगा. पूजा, हे धडकल्यावर या समोरच्या माणसांना मारते की ते आपल्याला.
नाहीत मारत.
आणि धडकल्यावर ह्यांना.
नाही तर
अरे मोबाईल फुकी कडं. ए लागा पडशील की. ए रोहित, थांबवायला होत्या, थांबवायला परत न बसत नाही मी. आजच्या दिवस बसलो, परत न बसत नाही. उतरायला ए आता मग उतरतो, उतरायला घ्या त्याला. ए, जायला. त्याचा जाळ केला याचा किरडीवाल्याचा. तर मित्रांनो, लय भिगवायला लागले जोरात रावी. उतरल्यावर त्याच्या हाताची पप्पीच घेतो आधी. हो का, आहे का? कोण कोण या डान्स बार मध्ये बसलाय कमेंट करून सांगा.
बसू नका.
ओ यार थांबवलंय.
नाही बसत, लय भारी वाटत.
हो झालं.
झालं.
अरे एक मिनिट पण नाही गेला का पिंगवलं? कुठे गेलं? एक मिनिट सुद्धा पिंगायला नाही. जाऊ द्या, आता आपण दुसऱ्या पाळण्यामध्ये बसू.
इतने पैसे में इतना ही मिलेगा.
चला.
बसला का नाही? कसं वाटलं?
कसं वाटलं राव, मजा झाली ना. एका मिनिटात थांबवलं.
एका मिनिटातच थांबवलं.
मी बी आता त्यांना तीच म्हणलं, लगेच थांबवलंय.
एक गर्दी वाढली ना, त्यामुळे एकच मिनिट.
वाईट वाटलं मला. 80 80 किती झालं? 160 रुपये गेले. तर 160 मध्ये फुल बिर्याणी आली असती, पोटभर खाल्ला असतो. काय करायचं, नाही नेलं तर बायको गोरागत मारेल मला.
हा, आता घरी जाते, झोका बांधून देते तिथे.
बसा म्हणजे मजा येईल तुम्हाला.
चला आता जाऊ. त्या मोठ्या पाण्यात बसू आता, चल.
नको लय गर्दी. ओ चला, तिकीट काढलंय, बसूया.
तिथं काय लिहिलंय बघ आधी, कृपया कमजोर दिलवाले मत भेटिये.
हा, माझं दिल एवढा कमजोर नाही, तुमचा आहे का?
नाही, चल बसूया.
हा, चला मग.
मित्रांनो, आता ही म्हणली कमजोर दिल नाही, बघूया बसल्यावर काय होतंय काय नाही. चला.
चल. हा, बसायचं तर वर बसायचं म्हणून तर थांबली.
काय करते, बसणार आहे का? वर बसणार आहे? बर, वर बसणार, बरं झालं.
हा,
जाताना यातलीच दुसरी घेऊन जातो. आता.
उतरू तर घ्या, जर का थोडं उघडू द्या.
हा बाबा उघड घे, जाऊ दे बाबा. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये बसायला लागलोय. काय काय म्हणते त्याला?
काय
ड्रॅगन. काय म्हणते बा? ड्रॅगन. चल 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 चल. थांबलो, लागा लागा, पहिला नंबर लावला पाहुणा. तर इथं बसू पूजा. आत चल. दादा बसा, देऊ नका, मी आहे तोपर्यंत. कृपया आता. तर मित्रांनो आम्ही आता ह्या ड्रॅगन मध्ये बसलोय. पूजा काय वाटायला लागलं तो ड्रॅगन?
हो का? सेफ्टीसाठी पकडून ठेवायला लागले, लय भीती वाटायला लागली.
असं असं का दादा, असं खाली तोंड करणार लागतंय बरं का. आताच भ्यायला लागलाय दादा तुम्ही.
आता खेळायला लागलं.
कसं आहे काय?
मगाशी काय झालं माहिती का?
हा
ती वर खाली करत होते ना, लय भीती वाटली होती. म्हणलं बसावं का नको, पण आता बसायचंय म्हणलं, बसूया.
तर मित्रांनो आता खूप सारा एन्जॉय करणार आहे आम्ही.
बसायची
असं झोका देणार आहे. कधी चालू होतंय काय माहिती नाही, पण चालू होईल लवकरच. कसं आहे,
भीती वाटते.
भिऊ नको. जर बेली तर मला धरून बस, आणि मी बेलू तर दादाला धरून बसतो, आणि दादा तुम्ही बेला तर पलीकडे त्या डांबाला धरून बसा. ओके. आणि मी बेलू तर मी माझ्या बायकोला धरून बसतो, आणि बायको बेली तर बायको मला खाली घेऊन जाईल. तेवढंच. आणि भिऊ नको, टेन्शन घेऊन, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत. काय ऑल the best. आता कोण
हो का चालू झालंय?
हो दे झालो कस काय थांब, मी कुणाला धरू?
तुम्ही कुणाला
थांब. तर मित्रांनो चालू व्हायला लागले आता. दू दू कसा दादा फिलिंग काय यायला लागली?
आता तर जरा बरं वाटायला.
बळच वरच की बळच वरच.
थांबा की चालू तर होतं तिथं. लय जोरात
थांबे, मी कुणाला धरू? मम्मीला तर मम्मी ए इथं बसायचं, इथं बसायचं खाली का? तर मित्रांनो अरे आणि मला आता हात धरू दे, म्हणजे तुला धरता येते. हा धर, असं करा, असं मला बळच बळच. ओ काय व्हायला लागले? धरून बसा नाही मम्मी. मागं बसता एवढं कळत जात नाही.
ए बाबा, हळू जरा. याला एक गप्पा पाठवतो तू. मम्मी, मित्रांनो, पूजाला भ्यायला लागली हो का? नाही थांबवत ती. थांबू नको अजून जोरात. काय झालं भ्यायला ग? अगं मी आहे सोबत तुझ्या. पूजाचं पाय तर तर का पाय लागलं तर. हे कसं वाटलं मग बसली यार? कसं वाटलं?
लय भीती वाटली.
रडाय का लागलेली?
हसून हसून डोळ्यात पाणी यायला लागलं, रडत.
काय लागा एवढं भ्यायचं नाही. हा, मी आहे तोपर्यंत बे. हारलोय का कराय? हा नाही नाही, हे ब्लॉक चालू आहे युट्यूब. हा, तर मित्रांनो लय बेकार बिल ती बरं का, मी नाही बिलू.
मला हो का, हो का, किती रुतलंय बघा, पाठीला चांगलं जोर देऊन बसलंय.
अगं मी धरलं म्हणून तो वाचली खरं तर.
काय वाचली काय तोंडावर आपटत होती काय?
का मॅडम? आहो ही राव मला बी पाडत होती आणि ही पण पडत होती ना मी. काय
लय भीती वाटते.
बरं दादा, काय फील गेला गेले
असं फिरतंय बघा. मला तर लांबनच बघून भ्या वाटायला.
कसं वाटत होतं?
लय भीती वाटत होती.
बरं घरी गेल्यावर चर्चा करू आपण बाकीचे.
तर मित्रांनो, त्यात बसून लय वैताग आला. आता म्हणलं ह्यात बसावं जरा मजा करा.
तर चला आता ह्या पाण्यात बसूया. हा बस इथं अडक.
अडकली बसले मी यात.
मी पण बसू का इथं? बसू का?
हो, काय म्हणतात का दादा, काय दिवस आले एकट्याला बसवलं
म्हणून म्हणलं बायकोवर जरा प्रेम करत जाओ. हो. मित्रांनो आता सध्या यात बसलोय. हे बाळा लॉक कसं करायचे?
जरा घ्या की. हा
व्हिडिओ मस्त. हा, व्हिडिओ चालू आहे. नमस्कार. हा thank you.
आम्ही
भिऊ नको पूजा, मला धरून बस. हाय
नाही तर ह्यात जायचं बरं, त्यात लय भीती वाटली. आता नीट करा, नाही तर मी असं पड. मित्रांनो फायनली बसलोय. परत चालू झाल्यावर आवाज येणार नाही म्हणून म्हटलं व्हिडिओ काढा. आता स्लो स्लो चालू होतंय आणि एकदम रॉकेट टाईप चालू होतंय.
झालं चालू आता. धरून बस मला तू नीट नीट धरून बस.
नको ह्याला असं
अगं अगं मी पडलो ना तर लय बेकार पडेल बरं का.
मी असं म्हणून धरते तुम्हाला, असं असं धरते.
असं धरून बस, धरून नीट. हा चालतंय हो.
अहो कशाचं त्याला
ए हाय. तर चला मित्रांनो निघायला लागलोय बघा.
जाते बघा मित्रांनो.
आता वरडा वरडा त्याच्या मायला, त्याच्या कामच नाही ते काय आपल्याला. वरडा आता बेंग नाही काय एवढं
हा बघा चालू झाले असतं तर.
लागा बेंगव की भावा.
दादा
दादा धरून बसा.
ह्याला
बघा इथं तिकीट घर आहे, भिंगव नाही भाऊ.
अहो थांबा की, हा भिंगवायला लागलाय, पकडा तर.
एवढं एवढं हळूहळू धर की मला.
अहो थांबा की, अहो पडचल तुम्ही, पडचल.
हा, असं ये दिलं. हा, नाही पडत. हा दिलं. आता तुझ्या आईला लयच बेकार दाबायला लागली रे.
तुम्हीच म्हणला की हो का वर गेलो, हो का खाली आलो आलो आलो.
बळच वाटायचं बळच, काहीच वाटत नाही.
बस. काय अहो वरडल्या यायचं गेल्यासारखं वाटतं.
काहीच मजा येई नाही, मजा येई नाही मला यात.
हो गप्पा, मजा येईल.
मजाची नाही काय. हो तुम्हाला मजा येते का? नाही ना काय? याच्या मायला याच्या उचलून फेकायला लागलं ये. ए, अरे वाचव मम्मी,
पळायचं. बस.
लय बेकार भिंगवायला लागलेला काही.
काय म्हणलेला मजा येत नाही.
काय मजा येत नाही. हो नाही करो. अरे हो भिंगाव गेला का जोरात? त्याला भिंगवा सांगे.
ए बाबा बस करा हे.
ए लगा जोरात भिंगाव गेला का?
ए.
लगा भिंगवा नाही जोरात. बिगी जरा बेलवून करून नुसतं बळच बी.
बरंच.
हा बळच बी.
अहो लय भीती वाटायला लागली, थांबायला लावा की अहो.
अयो मला पण भीती वाटायला लागली. अयो मम्मी थांबव, ए, ए, थांबव. मम्मीला लागली मी परत न बसत नाही लागा भाव. असं म्हणणार पण नाही मी. अरे 10 वेळा बसेल.
10 वेळा बसेल.
हा, आय. तुझा काय बाबा विचार करायचा आहे? तर मित्रांनो ह्यात मजा आली नाही राव काय, पण त्या थांबा दाखवता तुम्हाला. तो काय त्या ड्रॅगन मध्ये लय मजा आली. परत नाही ह्यात बसायचे आता, पण त्यात लय गर्दी असल्यामुळे शक्यतो कमी आहे बसायचे.
थांबवायला लागले आता, थांबवायला लागले.
थांबा लागला, मजाच आली नाही. जा झाला लागा काय ना काय, पण मजा येणार ना काय नाही पूजा.
एकमेकाला फिरवलं का
काय माहित आता व्हिडिओ मध्ये बघायला लागल. भाऊ किती मिनिटं झालाय काय माहित, माहित नाही मला.
माहित नाही.
तुला कसं वाटलं बसून यात?
उलटी यायला लागली.
ओके काय करतो? काढली नाही, पचका झाला त्याचा. त्याची कडी काढायला गेलता आपला. ए बाबा इथली राहिली इथली. चला मित्रांनो आता आपण उतरूया आणि पूजाला थोडं शॉपिंग करायची, शॉपिंग करूया आधी मस्तपैकी.
आता मी नाही कसं मारा उडी
तर शॉपिंग करताना काय होतं काय ना दाखवतो. चला पास झालं, पाण्यात बसायचं बंद.
हो येनो बाया.
काय
हा.
सलाईन लावावं लागेल.
पूजा चल त्यात बस, त्यात बसू की चल.
अहो लय गर्दी, उद्या येऊया की.
मग सारखं सारखं तुझ्या माझ्याकडे डोळे काय, चल घरी.
चला मग येऊया.
अहो काय तुम्ही कधी गेला आपण कधी चालेल की आता चाललोय घरी जाईल. काय त्यांना मुळे दर्शन झालं.
हा, काय
एक काम कर, दोन खुळखुळा घे, एक दादाला एक मॅडमला, म्हणजे दोघं मिळून वाजवत बसलेली.
तुम्हाला वाजवते ते डोक्यावर धमाक धमाक धमाक.
आणि तुला काय घ्यायचं?
नका मला डोल घे की.
ढोल घेऊ काय? कुठलं घ्यायचंय?
काय बँजो पार्टी चालू करायची ढोल घ्यायला?
काय म्हणला कर भाऊ?
बँजो पार्टी चालू करायची आहे.
काय नाही.
<laughs>
हो चला की मला खरेदी करायची तिथं.
लय महाग आहे अगं तिथे.
हा हो चला, हो 10 रुपयाला आहे, चला.
10 रुपयाला आहे काय? चल मग.
हा चला चला.
हो सारखा हो केवढ्याला आहे? 10 10. काय पण घ्या पूजा, सगळंच भरून घेऊन 10 रुपये तर 10 रुपयाला तर आहे सगळं.
अहो सगळं 10ला नाही हो, एक 10ला आपल्याला हानतेली धरून इथं सगळं घेतल्यावर.
एक 10ला आहे होय.
बघा
काय राव मला वाटलं सगळं 10ला आहे.
काय राव.
हे मग जेवढं मापा मापीच घे, बास हे बास झालं. दुरटी सकट आहे का?
नाही नाही, दुरडीचे 10 रुपये एक्स्ट्रा द्यावं लागते.
हो केवढं आहे गॉगल?
50.
100 रुपये देतो. त्यातनं रातचं दिसतंय का? 1000 रुपये देतो भावा. असं गॉगल दाखव त्यातनं बायको दिसले नाही पाहिजे.
होय, राहू द्या गॉगल घ्यायचं, चला. चल.
कुठलं घ्यायच्यात?
सगळे
एक बघ कुठला घ्यायचा आहे ते, ह्याच्यात चापड
होय, सगळे घ्या, नाही तर तुम्हाला इथं कामाला ठेवील.
ते बघ तू परत, आधी बघ कुठला घ्यायचा आहे.
हे ही घ्यायचंय, ही घ्यायचंय, ही घ्यायचंय, ही घ्यायचं.
केवढ्याला आहे? 200ला. डिस्काउंट थोडा दिला कामाला राहतोय का?
नाही
बायको समोर तर दिला का? सॉरी द्या की राव. आहो म्हणल्यावर जरा डिस्काउंट दे थोडा.
हो, घ्या कुठं,
कुछ भी नहीं का? क्याच नहीं क्या? सगळा डिस्काउंटच नहीं क्या?
कुछ भी नहीं है, नहीं है डिस्काउंट.
मैं काम कर रहेगा तो थोड़ा तब भी नहीं क्या? मैं थोड़ा काम पे एक दो चपले बेच इकने लगता हूँ.
तुम्हाला घ्यायचंच का नाही?
एक भी आदमी ले लो यार, बाइको के पास से इज्जत काय को घाला रहा है ना, हस रहा है ये लगा क्या लगा.
ओ चला, तुम्हाला घ्यायचंच का?
आता ही एक झाड घेतलंय, ही एक झाड घेतलंय, हे दोन आहे, असलंच अजून एक झाड घेतलंय. तर ही तयारी कशात चालू आहे माहिती आहे? कशाची आहे?
नाही
बरोबर नाही, बरोबर ठीक आहे. तर कशाची तयारी चालू आहे? महालक्ष्मीची तयारी चालू आहे आपली. तर हे एक अजून कुठलं घ्यायचं?
मग काय
अजून त्या बायको मला कंगाल का हे बावगड कामाला ठेवायचं जायला लागतं मला. मेरे को काम को जाना पड़ेगा इकडे. क्या करना है इस पे ये बढ़ेगा क्या? ऊपर चढ़े ऊपर होगा क्या? बड़ा नहीं होगा ना? पानी डालोगा तो, पानी डालोगे तो बड़ा होगा.
होय बाय, ए भैया
हाँ काय
त्यांना
तर वरती पण मला पाठवायला लागले एवढ्या लवकर. तर मित्रांनो काय घेतो काय नाही तुम्हाला दाखवतो.
हो.
काय म्हणाले इकडे थांब तर.
जानते हैं भैया, नहीं जानते,
आहे थांब डेंगे डेंगे डेंगी. तर मित्रांनो पंढरपूरच्या वारीमध्ये डेंगे डेंगे आलाय भाऊ, घाट पडला.
नहीं जानते। ए भैया,
एक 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 बार डेंगे डेंगे म्हणना भैया.
ए नहीं, हमको नहीं आता है।
अरे भाई करना भाई एक बार डेंगे डेंगे.
ए भैया मजाक कर।
अरे इसको बोलना भाई लगा करने का नहीं डेंगे डेंगे नहीं
नहीं भैया, हमको करना ही नहीं आता है।
कैसे करने का नहीं रहा. अरे का माझ्या प्रेमा भी मत पडलं इथं.
छोड़ दे, छोड़ दे।
इकडे ये तर. नाम क्या है?
ओ सेठ आगे चाल चाल कर।
ओ तेरा नाम क्या है?
ना मेरा
मग डेंगे डेंगे क्या तेरा भाई है क्या?
नहीं, मेरा दोस्त है, उसका भाई है।
हाँ
तुम्ही गप बसता का? तुम्हाला त्याच्याबरोबर डेंगे डेंगे करायला लागले.
गेलो मी.
त्यांचा त्यांचा दाम.
गप्प तू आता काय करतो भाऊ? डॉल केवढ्याला आहे? फक्त 100. काय लागा बाबा नीट दिला का? अरे बाहुली घरी घेऊन जायला फास गेली तुझ्या दुकानात नाव लिहिली तर मला चेष्टा करते. जाऊ का? जाऊ. देंगे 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 नहीं देंगे देंगे
तुमचा आवाज ऐकायला येत नाहीये.
नहीं देंगे.
येत नाहीये त्यांचा.
डिस्काउंट नाही काय? 100 रुपये घेतो लागा. दोन दोन घेतो की लागा. दोन घेतो रे.
मोड चालय.
वो क्या वाक्य हुए? हा हा घ्या. तर मित्रांनो घेतली बघा दोन.
यायच्या आधी
लगा इसका सर कुठं गेला? होय, देंगे देंगे हो का? इसका मुंडका बसाव बाबा. काय लागा इसका दुसरं घ्या. ऐसा लगा घर पे जाके पड़ा होता. बायको ने मेरी गर्दन है ना ऐसे हालत कर देती. काय लगा? हा ये घेतले थांबा. छान की तू क्यूट मध्ये माझ्या पार्टीसाठी आहे. तर मित्रांनो दोन दोन घेतलेल्या डेंगे डेंगे
हो, डेंगे डेंगे करू नका आता नीट.
बाहुल्या घेतल्या दोन. भाऊंना डिस्काउंट दिलाय मला. चला जाऊ का? जाऊ मग खिशामध्ये.
पैसे
होय, गरम किस्सा गार झाला तुमचा आता.
गरम खिसा मोठा बंडल आणला होता, बारकाच बंडल झाला. जर भावा त्या बी पाच नको काय मला नको.
नको.
ते काय पलीकडे पांढऱ्या डब्यातलं काय बघू.
काय पाहिजे?
त्या बाहुल्यावर आहे, बाहुल्यावर आहे.
काय आहे?
आइए खाइए, आ गया टेंगे टेंगे
चला चला ये. मग काय करायचंय? हो बाबा, टोपण लाव बाबा, बस नाही. जावा मित्रा. पूजा, हे घ्यायचंय ना?
घ्यायचंय तेल काढायचं.
काय? हो, त्यानं काय निघतंय?
तेल, तेल, गोड तेल, गोड तेल काढायचं.
तेल निघतंय काय? अहो, आमच्या घरा शेजारी लय गाड्या लावते ते, बरं झालं तुम्ही भारी दिलं.
ऐ, तेलाच्या डब्यात
हा, याला पेट्रोल काढत बसतो का नाही तेव्हा? मग काय निघतंय?
गोड तेल, फक्त गोड तेल.
गोड तेल निघतंय वय.
ट्राय करायचं असेल तर पाण्यात घालून बघा.
द्या, दररोज मला डबा वाकवायला लागते. बरं झालं, बरं झालं का नाही?
पाणी नाही, पाणी नाही होणार.
गाडीतलं पेट्रोल बी निघतंय का?
पेट्रोल पण नाही होणार, डिझेल.